अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची लीला अगाध आहे, अपरंपार आहे. याचा अनुभव तुम्ही स्वामी भक्तांनी कित्येकदा केला असेल. जर तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देवाचा नामघोष प्रत्येकदा केल्याने तुमच्या मनाला ते बळ मिळते, तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती प्राप्त होते. तर नक्कीच नामघोष करण्यात अत्यंत आनंद वाटावा हीच विनंती. स्वामी म्हणतात, अत्यंत भक्तीने जो माझ्याकडे येतो, अत्यंत प्रीतीने जो माझ्याकडे येतो, मी निरंतर त्यावर माझी कृपादृष्टी ठेवतो. तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. तुला इथून पुढे कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, तुझ्या आयुष्यातले ते कठीण काळ संपले आहेत. तुला आता भरभराट सुख आनंदाची प्राप्ती होण्याची वेळ येत आहे. जर तुमची ती इच्छा आहे तर ती प्रबल करा आणि आशा सोडू नका. काही कठीण काळ येईल, पण त्या कठीण काळालाही तुम्ही सोपे बनवण्यासाठी मी तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करील, तुम्हाला ते सामर्थ्य देईल, ज्यामुळे तुम्ही अधिक प्रबलतेने पुढे जाऊ शकाल आणि ते सर्व काही आनंद स्वतःसाठी प्राप्त करू शकाल. इतके आशीर्वाद मी तुमच्या दिशेने देत आहे. देवाने आज तुम्हाला जे काही दिले आहे त्याबद्दल निरंतर धन्यवाद मानत चला, कारण देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्ही जे काही सुख आज उपभोगत आहात ते देवांनीच दिलेले आहे. स्वामी म्हणतात, जो कोणी नाम जपाने प्रीतीने माझ्याकडे येऊ इच्छितो, मी सतत त्यावर माझी कृपादृष्टी ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा संदेश टाळला नाहीस, बरे केलेस. आज हा चिंता दूर करणारा संदेश जर तुला प्राप्त झाला आहे तर मी तुझी निवड केली आहे हे विसरू नको. जेव्हा तुम्ही माझ्या दिशेने येता आणि ती प्रार्थना करू लागता तेव्हा मी तुमची प्रार्थना ऐकत आहे. तेव्हा प्रार्थनेत तुम्हाला जे हवे आहे ते मागा आणि मी तुम्हाला ते देईल हे संपूर्ण विश्वास मनात बाळगा. आशा कधीही सोडू नका, कारण तुम्हाला आज नाही तर उद्या ते प्राप्त होईलच यावर विश्वास ठेवा. माझी दिव्य ऊर्जा सतत तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमचे जीवन परिवर्तित करत आहे.
स्वामी म्हणतात, ज्यांनी मागील काळात खूप काही दुःख सहन केले आहेत, पण ती वेळ कठीण होती, आता ती निघून गेली आहे. तुम्ही त्याही काळात काही चांगले कर्म केले आहेत, ते देवांनी पाहिले आहेत आणि म्हणूनच आता पुढील काळ तुमच्यासाठी सुखाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर तेच पाठवत आहे जे तुझ्यासाठी उत्तमात उत्तम आहे. तू कधीही चिंता करू नको, चिंतेत वेळ घालवत बसू नकोस, कारण तुझ्यासाठी तुझे भविष्य उज्ज्वल आहे हे लक्षात घे. तुझ्यासाठी खूप काही उत्तम संधी मी देणार आहे, कारण तुझ्यासाठी माझी काही योजना आहे जी तुझ्यासाठी कार्य करणार आहे. तेव्हा तूही ती स्वीकार कर आणि मनोभावे प्रार्थना करत राहा. तुला जे काही हवे आहे ते माझ्याकडे माग, कारण मी देणारा देव आहे, तुझी इच्छा पूर्ण करणारा देव आहे. तू कुणाचे मन दुखावू नको, मी तुझे मन दुखावू देणार नाही. बाळा, मी कुठल्याही परिस्थितीत तुला हरू देणार नाही. तुम्ही निरंतर प्रार्थना करावी, जप करावे, कारण ते मी ऐकत आहे. मी तुमची प्रार्थना स्वीकार करत आहे याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतला आहे आणि कित्येक भक्त घेणार आहेत. ज्यांनी पूर्वी ते अनुभव केले आहेत त्यांनी होय म्हणून टाईप करायला विसरू नका आणि ज्यांना ते हवे आहेत त्यांनी मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, यश तुझ्या मागे धावत येईल, कारण तू ते कर्म करत आहेस ज्यात तुला आनंदाची प्राप्ती होत आहे. जो आपल्या कर्मापासून आनंद प्राप्त करतो त्याच्या मागे यश धावत येते, कारण त्याला कुठल्याही इतर गोष्टींकडे धावण्याची आवश्यकता भासत नाही, कारण त्याचे कर्मच ते बोलून दाखवतात आणि त्याच्या मागे ते मोठे यश धावत येते. बाळा, निरंतर आयुष्यात काही चांगले कर्म निरंतर जोडून घ्या, ज्यामुळे तुमचे मन कधीही असे उद्विग्न होणार नाही की तुमच्या हातून ते चांगले कर्म होता होता राहिले. तेव्हा देव सांगतात की तुम्ही जेव्हा काही चांगले कर्म करता किंवा तुमच्या मनात देखील काही चांगलं कर्म करण्याची इच्छा जागृत होते, त्या क्षणाला माझा आशीर्वाद तुमच्याकडे येऊन तुमच्याकडून ते चांगले कर्म घडवून घेतो आणि तुम्हाला ते सुख आनंद पुढील काळात प्राप्त होतात.
स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझा विजय निश्चित करत आहे, कारण मी तुझे कर्म पाहत आहे. तू केलेले चांगले कर्मच तुला कामी येणार आहे. जर तुझ्या मनात एखाद्या व्यक्तीला मदत करायची आली असेल तर त्यासाठी वाट पाहत बसू नकोस, मुहूर्त शोधत बसू नकोस. जेव्हा मनात येईल तेव्हा ती मदत कर, कारण हे सर्व काही देव पाहत आहेत. तुझ्या चांगल्या कर्मांची फळं तुला गुणाकाराने प्राप्त होतील. कुणीही केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाही. ते कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला अधिक आनंदासह प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्हाला एक आनंदाची बातमी तुमच्याकडे आलेली दिसेल. तुमचे भाग्य उजागर होण्याचा काळ नजीकच आहे. तेव्हा विसरू नका, देवाचे स्मरण निरंतर राहू द्या, कारण हे सर्व काही सुख देणारा तो परमेश्वर आहे. कारण त्या परमेश्वराने तुमच्या भाग्यात हे सर्व काही लिहिले आहे. काहीतरी नवीन सुरुवात होणार आहे. तुमचे भाग्य उजळण्याच्या तयारीत आहे. तेव्हा तुम्हीही तयार व्हा, सज्ज व्हा. देवांचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. ते तुमच्यासाठी कल्याणकारी आणि सुखदायक आहेत. तुम्ही स्वामी माऊलींचे प्रिय बाळ आहात आणि तुम्ही तेव्हाच हा संदेश मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकत आहात. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीचा वर्षाव हो. तुमचे आरोग्य उत्तम राहो. तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण स्वामी देव तुम्हाला देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुखदायक आणि कल्याणकारी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी एक आर्थिक चमत्कार प्राप्त होणारा आशीर्वाद येत आहे. तुझी उन्नती काल जवळच आहे. तेव्हा आनंदी राहा, खुश राहा आणि आपल्या नात्यांना ही आनंदी ठेव. आज रात्रीतून माझा मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझी एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा आध्यात्मिक दैवी संदेश ज्यांनी कुणी ऐकला आहे ते भाग्यशाली आहेत.
तुमच्या चिंता, दुःख, क्लेश, कर्ज, यातना आणि काही ऋण सर्व काही स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. स्वामी देव तुमच्या सर्व काही समस्येचे निराकरण करून तुम्हाला ते सुख, आनंद, प्रगती, ऐश्वर, वैभव देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. ही रात्र तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि शांतीपूर्ण जाओ. स्वामींचे श्री स्वामी समर्थ नाम जप अकरा वेळेस, एकवीस वेळेस करून शांत निद्रा घ्या. तुम्हाला उद्या सकाळी जेव्हा उठाल तेव्हा अधिक आनंदी, उत्साही आणि खूप काही स्फूर्तिदायक जाणवेल. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्यावा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.